कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यातील शृंगारपूर येथे महाराणी येसुबाईंचे स्मृतीस्थळ उभे राहावे म्हणून त्यांच्या काही जवळच्या नातेवाईकांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं आहे. महाराणी येसुबाईंचे स्मृतीस्थळ का उभे राहावे याबाबतची माहिती सुहास राजेशिर्के यांनी रत्नागिरी येथे उपोषणस्थळी पत्रकारांजवळ बोलताना दिली आहे.
मी सुहास आबासाहेब राजेशिर्के, मूळगाव वेहळे, हल्ली मुक्काम राजधानी सातारा उपनगराचे. सद्य परिस्थिती पाहता बऱ्याच उलटा पालटवरती चालू आहेत सगळ्या घडामोडी, सगळ्या अशा विक्षिप्त आहेत. म्हणजे त्याच्यावर फार वाच्यता करणं चांगलं नाहीये. तर त्यांनी स्वतःच स्वतः आत्मपरीक्षण करावं आणि विचार करून वागावं, बोलावं. कोणाची नावं घेताना कशावरही कुठलीही नावं जोडली जातात, इतिहासाची मोडतोड केली जाते. हा फार विचित्र प्रकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीचे लोक घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यांचा हेतू काय होता, त्यांचा उद्देश काय होता, हा असा नव्हता. आजही आपण त्यांच्या आदर्शावर चालतो. त्यातच श्रीमंत छत्रपती महाराणी येसुबाई यांचं माहेर शृंगारपूर. त्या शृंगारपूर येथे त्यांचं स्फूर्तीस्थळ व्हावं म्हणून मी आणि शृंगारपूरचे सरपंच आम्ही 2-3 वर्ष याचा पाठपुरावा घेत आहे. तो पाठपुरावा जिल्हाधिकारी असेल, पोलीस स्टेशन असेल, टाउन प्लॅनिंग असेल, तहसीलदार असेल, या सगळ्यांकडे जाऊन आम्ही त्याचा पाठपुरावा घेतला. सगळी कागदपत्र जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रलंबित आहे. ह्या विषयाकडे कोण गांभीर्याने बघायला तयार नाही. ही फार विचित्र बाब आहे, म्हणजे न शोभणारा हा विषय आहे. ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं, ज्यांनी स्वराज्यासाठी तब्बल 29 वर्ष कारावास भोगला, त्यांच्या स्फूर्तीस्थळासाठी आम्हाला उपोषण करायची वेळ येते, हे शासनाच्या दृष्टीनं फार हानिकारक विषय आहे. म्हणजे ज्यांचा आदर्श घेऊन, ज्यांची नावं घेऊन, ज्यांचं काम घेऊन हे सगळेजण चाललेले असतात, त्यांच्याच विषयाकडे यांना दुर्लक्ष आणि त्यांच्यासाठी आम्हाला उपोषण करावं लागतं. आणि आम्हाला काय पाहिजे तर त्यांची स्फूर्ती दाखवणारा स्फूर्तीस्थळ की जेणेकरून त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी शृंगारपूरमध्ये स्फूर्तीस्थळ शासनाने, ग्रामपंचायतीने आमच्या माध्यमातून सदरील ठिकाणी त्यांच्या नावाला साजेसा फंड टाकावा आणि ते करून द्यावं, हाच हेतू आमचा त्याच्या मागं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला काही बाकी स्वार्थ नाही. त्यांचा आदर्श पुढे यावा, स्फूर्ती पुढे यावी ही भावना ठेवून आम्ही आज हे उपोषण चालू केलेलं आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.